नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. तसेच मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे एक आठवडा जवळजवळ मित्रांनो मैदानं नव्हती. मित्रांनो, मैदानं होती, परंतु मित्रांनो तारीख पुढे गेल्यात, कारण मित्रांनो पाऊस सातारा भागामध्ये पण भरपूर पडला. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी या चोराडे मैदानात आपल्याला 100% दिसतील. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात दशम हिंदकेसरी बकासूर देखील दाखल झाला आहे आणि वेगाचा शेवट पंचम hindkesrisarja देखील मित्रांनो दाखल झाला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम hindkesrisarja कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, 50-50 दावणीमध्ये जो नवीन नंदी आला आहे, जो जयलता पाटील 50-50 सोनारपाडा यांच्या नावाने मित्रांनो पळतोय बादशाह 50-50. याच्यासोबत मित्रांनो आज पंचम हिंदकेसरी सर्जाचा मित्रांनो पायरा आहे. पंचम hindkesrisarja आणि बादशाह ही A1 जोडी आज पळेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.